विदर्भ देशाचा राजा भीमाची मुलगी दमयंती आणि निषध देशाचा राजा वीरसेन यांचा मुलगा नल हे दोघेही रूपवान होते. ते दोघेही एकमेकांना न पाहता केवळ प्रशंसा ऐकूनच एकमेकांवर प्रेम करायला लागले. राजा भीमाने दमयंतीच्या स्वयंवर सोहळ्याचे आयोजन केले. त्यात इंद्र, वरुण, अग्नी व यम आदी अनेक देवतांना आमंत्रित केले. दमयंतीशी विवाह करण्यास देवादिकांसह अनेक जण उत्सुक होते. चारही देव स्वयंवरामध्ये नल राजाचे रूप धारण करून आल्याने पाचही जण नलासारखे दिसत असल्याने दमयंती गोंधळली. मात्र तिचा प्रेमावर इतका विश्वास होता की तिने देवाकडून वरदान मागून नलाला ओळखून त्याची पती म्हणून निवड केली. नल, दमयंती हे निःसीम प्रेमाच्या बळावर एकत्र आले खरे. मात्र काही काळ गेल्यानंतर त्यांच्यावरही विभक्त होण्याची वेळ आली. नल त्याचा भाऊ पुष्कराकडून सारीपाटाच्या खेळात आपले सर्वस्व हरवून बसला. त्यामुळे पुढे ताटातूट झाली. दमयंती एका राजघराण्याच्या मदतीने तिच्या माहेरी पोचली. दमयंतीचे वडील राजा भीम यांनी नलाला शोध घेण्याच्या उद्देशाने दमयंतीच्या दुस-या स्वयंवराची घोषणा केली. दरम्यानच्या काळात दमयंतीपासून ताटातूट झालेल्या नलाला कर्कोटक नावाच्या विषारी नागाने दंश केल्याने त्याचा रंग काळा पडला. तो पूर्णतः कुरूप झाला. त्यामुळे नलाला बाहुक नावाचा सारथी म्हणून विदर्भात पोचला. आपल्या प्रियकरास ओळखणे दमयंतीस काही कठीण नव्हते. तिने नलाला सहज ओळखले. त्याने त्याचा भाऊ पुष्करासोबत पुन्हा सारीपाट खेळून त्याला पराभूत करून आपले गमावलेले सर्वस्व परत मिळविले. दमयंती केवळ रूपानेच सुंदर नव्हती तर ती मनानेही तितकीच सुंदर होती. तिने आपल्या प्रेमाच्या बळावर पतीला ओळखून पुन्हा प्राप्त केले. इतकेच नव्हे तर त्याने जे जे गमावले तेही त्याला पुन्हा मिळवून दिले. दमयंतीला नलापासून देवच काय कोणीही हिरावून घेऊ शकले नाही. तिचे नलावर असलेले निःसीम प्रेम व त्याच्याविषयी असलेली निष्ठा यामुळे ही प्रेमकथा आजही अजरामर आहे. महाभारतातील भीष्मचित्रण भाग 1. नल दमयंती, शकुंतला आणि देखील नंतर आपल्याकरिता एक विशेष आणि उत्कंठा वाढवणारे पात्र म्हणजे भीष्म पितामह गंगापुत्र. मी यांना सुपरमॅन असे नाव दिले आहे. आणि खरंच ते पुराण काळातील सुपरमॅन होते. असो, पुढे पाहूया भीष्मचरित्र. प्रत्येक भाग आपली उत्कंठा वाढवेल अशी मला आशा आहे. महाभारतात आरंभापासून अखेरपर्यंत वावरलेले एक प्रमुख पात्र म्हणजे भीष्म. आपल्या मनात भीष्माबद्दल फार आदरभाव असतो. तो अयोग्य वा अकारण आहे असे मुळीच म्हणता येणार नाही. मात्र सर्व कथेमध्ये ज्या ज्या प्रसंगात त्याची उपस्थिती आहे त्या अनेक प्रसंगांतील त्याचे वर्तन काही वेळा अनाकलनीय वाटते, त्याची संगती लागत नाही. अर्थात कल्पनारम्य वर्णने वा अद्भुतरस बाजूला ठेवून या विविध प्रसंगांकडे मानवी पातळीवरून पाहिले म्हणजे काही प्रश्नचिन्हे उभी राहतात. या दृष्टिकोनातून भीष्मकथेचा विस्ताराने आढावा घेण्याचा हा प्रयत्न आहे. भीष्माची जन्मकथा महाभारतात खूप विस्ताराने सांगितलेली आहे. ती शब्दश घेतली तर काही प्रश्न नाही, पण अद्भुतरस बाजूला ठेवला व तर्क वापरावयाचे म्हटले म्हणजे काही प्रश्न पडतातच. भीष्माचा पिता शांतनू प्रतीप या त्याच्या पित्यानंतर राजा झाला. त्याचा जन्म त्याचा पिता प्रतीप खूप वृद्ध झाल्यावर झाला होता. प्रतीपाला देवापी व बालिक असे दुसरे दोन पुत्र होते असेही म्हटलेले आहे.
देवापी राज्याचा लोभ सोडून तपश्चर्येला गेला होता. बाल्हीक व शांतनू दोघेही राजे झाले असेही एके ठिकाणी म्हटले आहे. मात्र बाल्हीक हस्तिनापुराचा राजा झाला नाही. त्याचे राज्य कोठे होते हे स्पष्ट नाही. बाल्हीक या नावाचा महाभारतात अनेक ठिकाणी, अनेक प्रसंगी उल्लेख आहे. कुरूंच्या दरबारात त्याचे अस्तित्व वेळोवेळी जाणवते ते थेट भारतीय युद्धापर्यंत. खुद्द भीष्मच युद्धापर्यंत खूप वृद्ध झाला होता, मग त्याचा काका युद्धात होता. बहुधा त्याच्या वंशातील सर्वच पुरुषांचा बाल्हीक असाच उल्लेख होत असावा. बाल्हीक म्हणजे अफगाणिस्तानातील बल्ख शहर असे एक मत वाचलेले आहे. शांतनूने राजा झाल्यावर 36 वर्षे स्त्रीसुखाचा अनुभव घेतला, पण त्याला तेव्हा अपत्य झाल्याचा उल्लेख नाही. त्याची पत्नी मृत झाली असे मात्र म्हटलेले नाही. त्यानंतर गंगा ही नदी मानव शांतनूची पत्नी झाली. ती नदी हे शब्दश घेतले नाही तर ती गंगाकिनारच्या एखाद्या कुळातील मानव स्त्री मानावी लागते. गंगेने स्वतःचे व शांतनूचे 7 पुत्र जन्मतच मारून टाकले. का? तिचे कुळ मातृसत्ताक असल्याने अपत्य पुरुष असेल तर नष्ट करणे हा तिच्या कुळाचा रिवाज होता की काय? श्री. विश्वास दांडेकर यांनी धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे मध्ये असाच तर्क केला आहे व मला तो सयुक्तिक वाटतो. तिने शांतनूला वरताना अटच घातली होती की मी करीन त्या कोणत्याही कृत्याला विरोध करावयाचा नाही, तसे केल्यास मी तुला सोडून जाईन, त्यामागे हेच कारण असावे. गंगेला, राजा महाभिषाला, शांतनू हा त्याचा अवतार व अष्टवसूंना स्वर्गात मिळालेल्या शापांची कथा हे एक रूपकच आहे. ही कथा या अपत्यनाशांचे लंगडे समर्थन करण्यासाठी उघडच रचलेली दिसते. पूर्वीचे अपत्य नसूनही 7 पुत्रांचा मृत्यू शांतनूने सहन केला हे नवलच. आठव्या पुत्राच्या जन्माच्या वेळी मात्र गंगा आपल्याला सोडून जाईल याची पर्वा न करता शांतनूने तिला एक पुत्र तरी राहून दे असे विनवले म्हणून गंगेने त्याला न मारता आपल्याबरोबर नेले, पण ती शांतनूला सोडून गेलीच. कुमार वयाचा झाल्यावर तिने हा पुत्र देवव्रत पुन्हा शांतनूच्या स्वाधीन केला. त्याने वेदाभ्यास केला आहे व तो ज्ञानी आणि शूर आहे असे गंगा म्हणाली. मात्र परशुरामापाशी त्याने धनुर्विद्या शिकल्याचा येथे उल्लेख नाही. पण तो परशुराम शिष्य म्हणून मानला जातो. मग तो केव्हा परशुरामापाशी शिकला याचा उलगडा होत नाही. शांतनूकडे आल्यावर शिकला असावा. गंगेच्या मातृसत्ताक कुटुंबियांत तो वाढला याचा त्याच्या मनोवृत्तीवर काही परिणाम झाला काय? त्याने आमरण ब्रह्मचर्य पत्करले त्यामागे त्याच्या बालवयातील काही संस्कार कारण होते काय? प्रत्यक्ष मातेने केलेले पुत्रघात त्याला कळले असणारच, शिवाय आईच्या जनसमुदायांत असे इतरही प्रसंग घडले असतील ते पाहून आपल्याला गृहस्थाश्रम नकोच अशी त्याची मनोभूमिका झाली होती की काय अशी शंका येते. महाभारतातील भीष्मचित्रण भाग 2. देवव्रत भीष्माचे खरे नाव तरुण झाला. पित्याने त्याला यौवराज्याभिषेकही केला अन मग 4 वर्षे गेल्यावर उतारवयाच्या पित्याची सत्यवतीशी विवाह करण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याने सर्वस्वाचाच त्याग केला. आपण विवाह व संसाराच्या बंधनात अडकून पडावयाचे नाही असे त्याचे आधीच ठरले असावे अशी मला शंका येते, कारण त्याच्या विवाहाचा विचारही शांतनूने अद्याप केला नव्हता.
त्याच्या या विचारांची शांतनूला बहुधा कल्पना आली असावी आणि त्यामुळे याचेकडून आपला वंश चालू राहण्याची त्याला उमेद राहिली नसावी. सत्यवतीशी उतार वय असूनही विवाह करावा असे आपल्याला का वाटते याचे त्याने पुत्राशी केलेले स्पष्टीकरण वाचले म्हणजे ही शंका बळावते. सर्वच क्षत्रिय राजांना शिकारीचा नाद असताना तुला शिकारीचा फार नाद आहे आणि तू नेहमी शस्त्र घेऊन फिरत असतोस, त्यामुळे तुझ्या जीवनाची शाश्वती नाही, असे तो देवव्रताला म्हणतो हे नवलाचे नव्हे काय? आपल्याकडून वंश टिकण्याची पित्याला उमेद नाही तेव्हा त्याला पुन्हा विवाह करून वंशवृद्धी करावयाची आहे तर ते होऊ द्यावे, आपण त्याआड येऊ नये, उलट सत्यवतीला व तिच्या पित्याला हवे असलेले आश्वासन द्यावे असे देवव्रताला वाटले काय? महाभारतात वर्णन केलेल्या घटनांचे असेही एक स्पष्टीकरण असू शकते. मला ते जास्त नैसर्गिक वाटते. सत्यवती ही उपरिचर या क्षत्रिय राजाची धीवर स्त्रीपासून झालेली कन्या होती. महाभारतातील वर्णन उपरिचराच्या वीर्यापासून एका मत्स्यला झालेली कन्या असे आहे ते अर्थातच रूपकात्मक आहे. मात्र राजकुळात न वाढता ती धीवर कुळात वाढली होती. ऋषी पराशराने तिची अभिलाषा धरून तिच्या पदरांत एक पुत्र टाकून मग तिला सोडून तपश्चर्येचा मार्ग धरला होता. पुत्र व्यास याला सत्यवतीने धीवरकुळांतच वाढवले. व्यास मोठा झाल्यावर मातेची अनुज्ञा घेऊन आपल्या मार्गाने गेला असा उल्लेख आहे. शांतनू सत्यवतीच्या प्रेमात पडला तोवर तीही लहान राहिलेली नव्हती असे त्यामुळे म्हणावे लागते. तिचा विवाह कोणातरी थोर क्षत्रियाशीच व्हावा असा तिच्या धीवर पालक पित्याचा हेतू होता. म्हणून त्याने एका थोर ऋषीला नकारही दिला होता. राजा उपरिचर व सत्यवतीचा धीवर पालक यांची भेट होत असे असे महाभारत म्हणते व शांतनुशी सत्यवतीचा विवाह व्हावा अशी उपरिचराचीही इच्छा होती. प्रश्न फक्त तिच्या पुत्राला राज्य कसे मिळणार हा होता. तो देवव्रताने पूर्णपणे सोडवला व भीष्म ही पदवी वा नाम मिळवले. धीवराला हवे असलेले राज्यावर हक्क न सांगण्याचे आणि स्वतः ब्रह्मचर्यही पाळण्याचे आश्वासनही भीष्माने दिले व अखेरपर्यंत पाळले. जन्मभर कुरुकुळातच राहण्याचे व कुळाचे हित जपण्याचे वचन काही सत्यवतीच्या पित्याने मागितलेले नव्हते व भीष्माने दिलेले नव्हते. मात्र तो हस्तिनापूर सोडून कोठेच गेला नाही. स्वतः संसारात न पडूनही सर्व सांसारिक सुखे व अनेक दुःखेही त्याला भोगावी लागलीच. ओम आदिशक्ती नमः.